आज ना मी एक तुम्हाला काळ्या मसाल्यातलं चिकनची एक रेसिपी दाखवणार आहे. खूप भारी लागते आणि ही तुम्ही घरामध्ये नक्की ट्राय करून बघा. ते मी धाब्यावरती जेवायला जाते ना, तिकडची रेसिपी आहे. मी मुद्दाम तुमच्यासाठी विचारून घेऊन आले.
तर मी
पाव किलो चिकन घेतले, ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. त्याला अर्धा चमचा हळद आणि मीठ आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट लावून चांगलं मिक्स करून एक 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. चांगलं चिकन मुरायला पाहिजे आलं लसूणच्या पेस्टमध्ये. आता गॅसवरती एक जाळी घेतले, त्याच्यावरती सुकं खोबऱ्याची अर्धी वाटी आणि 3 कांदे घेऊन मी असे भाजून घेतले. एकदम काळपट करून घ्यायचं. गॅस एकदम लो टू मिडियमच ठेवायचा. 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा तुकडा मी आलं घेतले इथं. आता सुके मसाले बघूयात. अर्धा चमचा बडीशेप, 1.5 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा जिरं, 1 इंच दालचिनी, 3 लवंग आणि 2 इलायची. ते सर्व सुके मसाले 2 मिनटं गॅसवरती भाजून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. आता एका कढईमध्ये मी 4 चमचे तेल टाकले. तेल गरम झालं की नाही त्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आणि अर्धवट भाजून घ्यायचे आणि जे चिकन आपलं ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये टाकून एक 2 मिनटं तेलावरती परतून घ्यायचं चांगलं. त्याच कढईवरती एक प्लेट ठेवायचं आणि 1 ग्लास पाणी घालून चिकन आपलं चांगलं शिजून घ्यायचं. मध्ये मध्ये चिकन चेक करत राहायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुके भाजलेले मसाले टाकून घ्यायचे. आलं, लसूण आणि जे कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतले त्याचे तुकडे करून घेतले मी, ते सुद्धा टाकून 1 मूठ ओली कोथिंबीर देठासकट घालून पाणी घालून त्याच्यामध्ये बारीक असं वाटून घ्यायचं. एकदम बारीक फाईन पेस्ट करा अशी मसाल्याची, तरच हे आपलं चिकन चांगलं लागते. आता आपलं चिकन पण चांगलं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मसालासुद्धा तुम्ही ह्या पद्धतीनेच वाटून घ्या. मसाल्याला कलरसुद्धा किती भारी आला आहे बघा. आता एका कढईमध्ये मी 4 चमचे तेल टाकून घेतले, ते कडकडीत करून घ्यायचं. आता ही सगळी प्रोसेस करताना गॅस एकदम बारीकच ठेवा, नाहीतर आपला मसाला जळणार. आता 2 चमचे मी लाल तिखट घेतले, अर्धा चमचा घरचा गरम मसाला घेतले आणि पाव चमचा हळद. गॅस स्लो करूनच त्याच्यामध्ये तेलामध्ये हे सगळे जिन्नस टाकून 1च मिनटं परतून घ्यायचं आणि एक तमालपत्र टाकून ते सुद्धा परतून घ्यायचं. जो वाटून घेतलेला मसाला आहे खोबऱ्याचा तो 1 चमचा टाकून मी पहिल्यांदा परतून घेतले. नंतर तिचा उरलेला मसाला टाकून त्याच्यामध्ये परतून घ्यायचं, कारण म्हणजे जी आपण लाल तिखट घातली ती जळू नये तेलामध्ये, म्हणून मी तसं करून घेतले. आता तेल आणि खोबरं सेपरेट व्हीस्तपर्यंत मसाला आपला 5 मिनटं परतून घ्यायचा. एकदम गॅस लो करायचं, नाहीतर आपला मसाला जळतोय, कारण आपला मसाला ऑलरेडी पहिला काळाच असतो, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही. म्हणून 5 मिनटं तुम्ही चांगलं परतून घ्या. आता तुम्ही बघू शकता तेल आणि आपला मसाला कसा सेपरेट झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चिकन आपलं शिजलेलं त्याच्यामध्ये टाकून एक 2 मिनटं चांगलं परतून घ्या त्या मसाल्यामध्ये. तुम्हाला वाटल्यास तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. आता मी इथं पाण्याचा वापर केलेला नाही आहे, जे अळणी पाणी आहे त्याच्यामध्येच चिकन शिजलेलं त्याच्यामध्येच टाकून मी शिजून घेतले आणि 5 मिनटं झाकण ठेवून आपलं चिकन त्या मसाल्यामध्ये शिजून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता किती भारी शिजलेलं आहे. वरून ओली कोथिंबीर घालायची. बघू शकता किती भारी झाले चिकन. ह्या काळ्या मसाल्यातलं एकदा नक्की ट्राय करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा.